चाळीसगाव तालुक्यातील रहिपुरी जामदा धरणातून प्रशासनाने नुकताच दिलेला वाळू उपशाचा ठेका हा फार कमी कालावधीत तालुक्यात चर्चेचा विषय ठरला आहे. या अनुषंगाने कर्तव्यदक्ष महिला तलाठी नयना ब्राह्मणे व वैशाली केकांत सदर परिसरात गस्तीवर असताना टाटा कंपनीचा डंपर क्रमांक एम एच अठरा बी जे एक्क्याण्णव एक्क्याण्णव या वाहनाची त्यांनी कसून चौकशी केली असता सदर वाहनधारकाकडे वाळू वाहतूक करण्याचा परवाना अथवा रॉयल्टी पावती मिळून न आल्याने सदर वाहनाचा पंचनामा करून हे वाहन अवैध मार्गाने वाळू वाहतूक करत असल्याचे निष्पन्न झाल्याने चाळीसगाव शहर पोलीस ग्राउंडवर लावत ताब्यात घेण्यात आले आहे. तर दुसरीकडे चोरट्या मार्गाने अवैध रेती वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरची व्हिडिओ शूटिंग करतो म्हणून बहुर येथील उपसरपंच यांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे. तशी तक्रारही त्यांनी मेहुणबारा पोलीस स्टेशनला दाखल केली आहे. शासनाने ठेका देऊनही या ठेक्यावरून होणारी चोरटी व विना पावतीची रेती वाहतूक म्हणजे हा सर्व प्रकार ठेकेदाराच्या मर्जीनेच तर चाललेला नाही ना, अशी चर्चा आता तालुकाभरातून होऊ लागली आहे. या परिसरात वावरणाऱ्या बऱ्याच गाड्यांना नंबर प्लेटही दिसून येत नसल्याने मोठ्या दिमाखात चाळीसगावात दाखल झालेल्या आर टी ओ कार्यालय या वाहनांवर कारवाई का करत नसावीत, हा देखील यक्ष प्रश्न ठरला आहे. रेती ठेका चालू झाल्यानंतर तीन चार दिवसातच झालेल्या या दोन घटनांमुळे रहिपुरी जामदा रेती ठेका हा विषय लवकरच चांगलाच पेट घेईल असे बोलले जात आहे.
साप्ताहिक बसवभूमिकासह P B N twenty four न्यूजसाठी संपादक विजय गवळीसह तालुका प्रतिनिधी कुशाल मोरे, चाळीसगाव.